आयकॉनिक पार्क, कोकणातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आता तुमच्या पोलादपूरमध्ये. बुकिंग फक्त एक्कावन्न हजार रुपयांपासून, प्रति स्क्वेअर फूट फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या दरासहित. One B H K, two B H K flats आणि शॉप्स उपलब्ध. आमचा पत्ता: चरई फाटा, मुंबई गोवा महामार्गा शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन पोलादपूर अंतर्गत सह्याद्री पुणे विभागानं शिवसह्याद्री प्रीमियर लीगच्या पहिल्या पर्वाचं आयोजन पाच आणि सहा एप्रिल रोजी पुणे शहरातील शिंदे ग्राउंडवर करण्यात आलं.
आणि क्षेत्ररक्षक मात्र चेंडू थांबवण्याचा चांगला प्रयत्न करताना पाहायला भेटतोय.
पुणे विभागातील बारा संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या स्पर्धेतील सर्व सामने ग्रुप पद्धतीनं खेळवण्यात आले.
धावा अर्जित केल्या जातात त्या.
क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे, कार्याध्यक्ष विकास उतेकर, खजिनदार अमित घाडगे, काल भैरवनाथ फाउंडेशन संस्थापक विकास शिंदे, अध्यक्ष अंकुश घोलप यांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. दोन दिवस चाललेल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये पुणे विभागातील खेळाडूंचा दर्जेदार खेळ पाहायला मिळाला. यामध्ये यश अँड अनुज इलेव्हन फणसकोंड संघाचा कर्णधार रुपेश चिकणे यानं स्पर्धेतील एकमेव अर्धशतक झळकावलं. साहिल उतेकर, प्रणय शिंदे या गोलंदाजांनी हॅट्रिक घेतली. आदिनाथ चिकणे, राज मोरे, सुभाष शेलार, निखिल, मनोज पवार या खेळाडूंनी फलंदाजीत तर प्रणय शिंदे, प्रतीक, साहिल उतेकर, आर्यन बांदल, साहिल येरापले या खेळाडूंनी गोलंदाजीत कमाल केली. स्पर्धेतील तीन सर्वोत्कृष्ट संघ सेमीफायनलला दाखल झाले. यामध्ये श्री गणेश क्रीडा मंडळ कुडपण संघ विजेता, प्रोफेशनल क्रिकेट क्लब ओहगाव उपविजेता तर यश अँड अनुज इलेव्हन फणसकोंड संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. स्पर्धेत अष्टपैलू कामगिरीने सर्वांची मनं जिंकणारा प्रोफेशनल क्रिकेट क्लब भोगाव संघाचा आदिनाथ चिकणे मालिकावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. शिवसह्याद्री प्रीमियर लीगला पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे अध्यक्ष समाजसेवक किशन भोसले, भारतीय जनता पार्टी पुण्याचे सदस्य संतोष कदम, सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे, कार्याध्यक्ष विकास उतेकर, खजिनदार अमित घाडगे, शिवसेना संपर्क प्रमुख शैलेश उतेकर, वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, सुरेश सकपाळ, कलाकार जयराज मोरे, धायरी विभाग अध्यक्ष रवींद्र कदम, काल भैरवनाथ फाउंडेशन संस्थापक विकास शिंदे, अध्यक्ष अंकुश घोलप, सचिव रवींद्र मोरे, सह्याद्रीचे कार्याध्यक्ष नवनाथ अहिरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली.
साहेबांनी सिद्ध करून दाखवलंय. साहेबांचा या ठिकाणी आम्ही सर्वांच्याच.
शिवसह्याद्री प्रीमियर लीगच्या आयोजनासाठी सह्याद्री पुणे विभागाच्या कमिटीनं विशेष मेहनत घेतली.